अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवासाठी सांगली नगरी सजली अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवासाठी सांगली नगरी सजली आहे आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागतामध्ये कुठेही कमतरता पडू नये यासाठी गणेशभक्तांनी खरेदीसाठी सांगलीच्या बाजारपेठेत गर्दी केली आहे आपल्या लाडक्याच्या गणरायाच्या आगमनावेळी लागणारे आरास फळे फुले त्याच पद्धतीने सजावटीचे साहित्य खरेदी करण्यासाठी सांगलीच्या मारुती रोडवर गणेश भक्तांची झुंबड लागलेली आहे यासाठी सांगलीच्या बाजारपेठेमध्ये आकर्षक सजावटीचे साहित्य मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी ठेवण्यात आलेलं आहे यासोबतच पूजेचे साहित्य प्रसादाचे साहित्य सुद्धा विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे आणि यामुळे गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला सांगली सजली आहे गणपती बाप्पाच्या आगमनासाठी फळ फुलं रांगोळी घेऊन खरेदी करण्यासाठी आले काय म्हणजे कमतरता पडू नये म्हणून काय वेगळं काय घेतलं गणपती बाप्पा वर्षात एकदा येतात म्हटल्यावर वेगळं काय असं घेतलं गणपतीसाठी वेगळं म्हणजे असं काय कापड कापड फुल फुलं त्यावेळी जरा वेगळं म्हणजे फुलं वगैरे भरपूर मकर वगैरे वेगवेगळ्या प्रकारचा नमस्कार मी कुणाल गालिंदे आमची सांगली नगरी म्हणजे गणरायाची पांढरी आहे आणि इथे गणेश उत्सवमुळं गणरायाच्या स्वागतासाठी आम्ही उत्स्फूर्तपणे असं बाजारामध्ये बाहेर पडलेलो आहे गणरा गणपतीच्या सजावटीसाठी लागणारे वेगवेगळे पापड फुलं फळ सजावटीचे साहित्य मकर वगैरे हे खरेदीसाठी आणि घरात गणरायांच्या आगमनाच्या सजावटीसाठी आम्ही उत्साहपणे असं सांगली नगरी ज्या या मारुती रोडच्या बाजारपेठेत बाहेर पडलेलो आहोत आणि दरवर्षी प्रत्येक सांगलीकर हा गणरायाची नगरी असल्यामुळे हा सण मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तने साजरा करतात आणि आम्ही करतो आम्हीही करतो आणि सर्वांवर या सांगलीकरांवर गणरायांचा सा आशीर्वाद आमचं कायम राहू ही हो, एवढी अपेक्षा आहे बिरो रिपोर्ट एस पी एन मराठी